शिर्डीत घडलेल्या दुहेरी हत्याकांडाच्या घटनेनंतर या संतापजनक घटनेचा निषेध करण्यासाठी आणि शिर्डीत वाढत असलेली गुन्हेगारी रोखण्यासाठी शिर्डी ग्रामस्थांनी सोमवारी शिर्डीत निषेध ग्रामसभा आयोजित केली होती. या ग्रामसभेला ग्रामस्थांसह मृतांचे नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ग्रामसभेला सुरुवात करण्याआधी शिर्डी ग्रामस्थांनी शहरातून मशाल मोर्चा काढला. यावेळी मृत घोडे आणि शेजूळ यांच्या मुलींनी मशाल हातात घेऊन आरोपींचा एन्काउंटर करा अशा मागणीच्या घोषणा देत हा मशाल मोर्चा साईबाबांच्या द्वारकामाई समोरील खुल्या नाट्यगृह मैदानावर पोहोचला आणि शेजूळ यांची चिमुकली मुलगी गौरी ढसाढसा रडली. दरम्यान यावेळी येथे लावण्यात आलेल्या फ्लेक्स बोर्डवरील वडिलांच्या फोटोवर नजर पडताच मृत नितीन शेजूळ यांची चिमुकली गौरी ढसाढसा रडू लागली. ते पाहून शिर्डी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष निलेश कोतेंनाही अश्रू अनावर झालेत. रडू नको बाळा, आम्ही तुझ्या सोबत आहोत, असं म्हणत कोते यांनी गौरीला जवळ घेत तिची समजूत काढली. यावेळी उपस्थित अनेक ग्रामस्थांचे डोळेही पाणावले. निषेध ग्रामसभेच्या सुरुवातीलाच गौरीच्या अश्रूंनी आणि आक्रोशानं वातावरण हळवे झाले.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.